आमच्याकडे असले की भ्रष्टाचारी आणि तुमच्याकडे आले की संत कसे, असा खणखणीत सवाल राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाजपला केला. त्यांनी भाजपवर आज कठोर शब्दात टीका केली. काही दिवसांपूर्वी भ्रष्टाचाराचे आरोप असलेले बबनराव पाचपुते आणि विजयकुमार गावित यांना भाजपनं पक्षात प्रवेश दिला, तिकीट दिलं आणि याच मुद्द्यावरून शरद पवार यांनी टीका केली. त्यांनी नाशिकच्या सटाणा इथल्या सभेत भाजपला लक्ष्य केलं. त्यांना आम्ही बाजूला केलं, मात्र भाजपनं त्यांना जवळ केलं आणि विधानसभेचं तिकीट दिलं. त्यामुळे अशा लोकांच्या हाती महाराष्ट्राची सत्ता देणार का, असा सवाल त्यांनी केला आणि भाजपवर निशाणा साधला.
राष्ट्रवादीचे दोन मंत्री केंद्रीय राज्याच्या मंत्रिमंडळात होते. एकाचं नाव विजय गावित, एकाचं नाव बबनराव पाचपुते. भाजपच्या लोकांनी विधानसभेमध्ये आरोप केले भ्रष्टाचाराचे. तीन दिवस विधानसभेमध्ये दंगा केला, विधानसभेचं काम बंद पाडलं. त्या मंत्र्यांचे राजीनामे दिल्याशिवाय आम्ही काम चालून देणार नाही. नंतरच्या काळामध्ये आम्ही त्यांना बाजूला करायचा निकाल घेतला. जे भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर करत होते त्यांनी तातडीने या दोघांना आपल्या पक्षात घेतलं, तिकीट दिलं. म्हणजे आमच्याकडे असतात त्यावेळी भ्रष्टाचारी, तुमच्याकडे आले की संत महात्मे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातल्या हेरगिरी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गुजरात